नमस्कार शासनचार YouTube चॅनल संचे खूप खूप स्वागत आहे तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ संदर्भात आताची मोठी बातमी त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सवितपणे पाहणार सुरू करूया केंद्र सरकार नवीन वेतन हायकामध्ये अमूलाग्र बदल करण्याची करण्यासाठी नियमावली जाहीर केली जात आहे सरकारी यंत्रणा अधिक सक्षम व्हावी याकरिता नवीन वेतन हायकामध्ये बदल करून नागरिकांना अधिकाधिक सुविधा पुरविण्याचा मानस असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे केंद्र सरकार केल्यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना डिजिटल माध्यमाचे कोर्स करावे लागणार आहे पदोन्नतीकरिता डिजिटल कोर्स केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांची पदोन्नती करता सेवा ज्येष्ठता ग्राह्यांना धरता सेवा कालावधीनुसार सहा कोर्स निश्चित करण्यात आले आहे त्यानुसार पदोन्नतीकरिता सदर कोर्सेस उत्तीर्ण होणे आवश्यक असणार आहे सदर डिजिटल कोर्से कर्मयोगी पोर्टलवर उपलब्ध करून दिले जाणार असून अभ्यासक्रमाची सुरुवात लवकर सुरू करण्यात येणार आहे सदर कोर्सेसचे ऑनलाईन असल्याने आवंतन वेळेमध्ये पूर्ण करता येणार आहे या कोर्सच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचे पुनर्लोकन देखील केली जाणार आहे वेतनवाढीकरता परीक्षा पदोन्नतीकरता कोर्सेस अनिवार्यता करण्यात आली असल्याने आठव्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांची वार्षिक परीक्षा आयोजन करण्याचा सरकारचा मानस असू शकतो तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्व अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे तर हा एपिसोड आपण आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा लाईक करा आणि अशीच नवनवीन साठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात दिसू नका धन्यवाद